पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
माधुरी हत्तीच्या प्रेमात अंबानी कोमात, नांदणी ते कोल्हापूर पायी चालत अख्खा गाव एकवटला. अनंत अंबानींच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध. शिरोळ तालुका नांदणी वृत्त सविस्तर वृत्त असे की नांदणी नव्हे तर तब्बल 700 गावांची श्रद्धा असलेले जिनसेन स्वस्तिश्री मठ केवळ जैन समाजच नव्हे तर सबंध अख्खा महाराष्ट्र पेटून उठला. नांदणीचा आवाज वनतारापर्यंत धडकला. आपल्या लाडक्या माधुरीला महादेवीला आणण्यासाठी रस्त्यावर उतरला आहे. गेले 8 दिवस गावात अक्षरशः चुली पेटणंही बंद झालं. मारुती हत्ती केवळ हत्तीच नसून आन बान शान, धार्मिक अस्मिता, कुणाची लेक तर कुणाची भक्ती तर प्रत्येकाचं दैवत बनलं. तिच्यावर अफाट श्रद्धा असून वनतारामधून तिला परत नांदणीला आणण्यासाठी लहानांपासून थोरांपर्यंत अश्रू ढाळताना दिसत आहेत. अनंत अंबानींच्या प्रतिमेला जोडे मारून चपलांचा हार घालून निषेध व्यक्त करत आहेत. आज हजारो लाखोंचा जनसमुदाय नांदणी ते कोल्हापूर पायी चालत जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. जन आक्रोश करत जिल्हाधिकारी यांना निवेदन देत महादेवीस परत आणण्याची मागणी केली. माधुरी हत्तीस परत न दिल्यास देणगी काढून वनतारा विकत घेऊ, राष्ट्रपती भवनपर्यंत चालत जाऊन मोर्चा काढू, अशा शब्दात अंबानी कुटुंबास नांदणीकरांनी सज्जड दम दिला आहे. Dharmveer News करिता संतोष कांबळेसोबत विक्रांत लोंढे, कोल्हापूर.
एक तर माधुरीला परत आणल्याशिवाय आणि बाकी देवस्थानकडं जे हत्ती आहेत त्यांच्याकडं वाकड्या नजरेनं बघायचं नाही याची खात्री झाल्याशिवाय आमचा लढा संपणार नाही. हत्ती जंगलात सोडल्यानंतर काय होतं हे ज्योतिबाच्या सुंदर हत्तीचं उदाहरण आपल्यासमोर आहे. जाती धर्माच्या पलीकडे जाऊन, गटातटाच्या आणि पक्षाच्या पलीकडे जाऊन या अगदी सोशल मीडियावर असेल, इतर मीडियावर असेल, जनमानसानं जी प्रतिक्रिया व्यक्त केली त्याचं हे उत्तम उदाहरण आहे. सर्वसामान्य जनतेची भावना जर का अशी असेल तर मग मोदी साहेब, फडणवीस साहेब नेमकं कुणाच्या बाजूने राहणार आहेत हे आम्हाला बघायचं आहे. नियमबाह्यरित्या प्रशासन वागतं. रात्रीच्या वेळी हत्तीची वाहतूक झालीच कशी? 15 तारखेला उच्च न्यायालयाचा निकाल लागतो. पेटाला अर्ध्या तासाच्या आत ऑर्डर मिळते, मठाला मात्र 3 दिवसांनी म्हणजे 18 तारखेला मिळते. हे गौडबंगाल.